आज राजकीय वर्तुळातच नाही, तर गावागावच्या चौकात, पारावरच्या गप्पांमध्ये आणि सोशल मीडियावर एकच प्रश्न सतत ऐकू येतोय. अजितदादा खरंच गेले का? ही शंका कुठून सुरू झाली? एका अफवेतून नाही, एका पोस्टमधून नाही, तर थेट नेत्यांच्या विधानांमधून. सर्वात आधी आमदार अमोल मिटकरी यांचं विधान समोर आलं. धूर दिसला नाही, पण धोका होता. हा अपघात नाही, 100% घात आहे. हे शब्द सामान्य नव्हते. ते ऐकल्यावर अनेकांच्या मनात पहिल्यांदा प्रश्न निर्माण झाला. यानंतर खासदार संजय राऊत यांचं विधान आलं. त्यांनी थेट 15 तारखेच्या घटनेकडे बोट दाखवलं. त्या दिवशी अजित पवार म्हणाले होते, आमच्याकडे भाजपची फाईल आहे आणि 10 दिवसात ते अपघातात गेले. असं म्हणताच चर्चेला वेगळंच वळण मिळालं. विशेष म्हणजे ही विधानं कुठल्या नवख्या कार्यकर्त्यांची नव्हती. अजित पवारांसोबत वर्षानुवर्ष काम केलेल्या अनुभवी नेत्यांकडूनच ही वक्तव्य आली. त्यामुळेच अपघात हा शब्द लोकांच्या गळ्यात बसलाच नाही. राजकीय प्रतिक्रिया एवढ्यापुरत्या मर्यादित राहिल्या नाहीत. आज कुठल्याही गावात गेलात, चार माणसं उभी असतील तर त्यातला किमान एक जण म्हणतो, दादा जिवंत आहेत. कोणी म्हणतं, दादांना काही होणं शक्यच नाही. तर कोणी अगदी ठामपणे सांगतं, हा मोठा षडयंत्र आहे, 6 महिन्यात दादा परत येतील. या सगळ्या चर्चेची बीजं रोवली गेली ती अपघाताच्या पहिल्या बातमीपासून. सुरुवातीला माध्यमांमध्ये बातमी झळकली, विमान अपघातात 6 जणांचा मृत्यू. पण काही तासांनी समोर आलं की घटनास्थळी 5च मृतदेह सापडले. आणि इथूनच प्रश्न उभा राहिला, सहावा कुठे गेला? डीजीसीएच्या नावावरून अनेक माध्यमांनी 6 मृत्यूंची बातमी दिली. पण नंतर डीजीसीएने दिलेल्या अधिकृत माहितीत मृतांचा आकडा 5च असल्याचं स्पष्ट केलं आणि त्या 5 जणांची नावंही जाहीर झाली. मग 6 हा आकडा आला कुठून? याच दरम्यान सोशल मीडियावर एक कागद प्रचंड व्हायरल झाला, अपघातग्रस्त विमानाचा पॅसेंजर मॅनिफेस्ट. त्या मॅनिफेस्टमध्ये अजित पवार, विदीप जाधव आणि पिंकी माळी यांची नावं पॅसेंजर लिस्टमध्ये होती, तर सुमित कपूर आणि शांभवी पाठक ही नावं क्रू लिस्टमध्ये. म्हणजे एकूण 5 जण. मग गोंधळ कसा झाला? कारण त्या मॅनिफेस्टवर C2, P3, B2 असे काही आकडे हाताने लिहिलेले होते. हे आकडे प्रिंट केलेले नव्हते. हे होते हेड काउंटचे आकडे. विमानाचं दार बंद करण्याआधी किती लोक आत आहेत याची शेवटची मोजणी.
चार्टर्ड विमानांमध्ये क्रू मेंबर्सना अनेकदा लोड बॅलन्ससाठी पॅसेंजरमध्येच मोजलं जातं. याच प्रक्रियेत पिंकी माळी यांची मोजणी दोन वेळा झाली आणि आकड्यांवरून पाहता एकूण सहा जण असल्याचा भ्रम निर्माण झाला. पण बोर्डिंगवेळी तयार होणाऱ्या अधिकृत मॅनिफेस्टमध्ये पाचच नावं असल्यामुळे सहावा माणूस कुठे गेला या प्रश्नाला इथेच पूर्णविराम मिळतो. पण शंकांची मालिका इथे थांबली नाही. दुसरा मोठा प्रश्न होता, मृतदेहाची ओळख कशी पटली? काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की स्फोटानंतर दोन मृतदेह बाहेर फेकले गेले. त्यावेळी हातातलं घड्याळ आणि गॉगल पाहून अजित पवारांचा मृतदेह ओळखण्यात आला. यावर आमदार अमोल मिटकरी यांनीही घड्याळाचा उल्लेख केला. पण नंतर पोलीस सूत्रांकडून वेगळी माहिती समोर आली. त्यांच्या मते मृतदेहाची ओळख घड्याळामुळे नव्हे. अजित पवारांचे जवळचे सहकारी किरण गुजर, जे रनवेवर त्यांना रिसीव्ह करायला थांबले होते, ते सांगतात, स्फोटानंतर धूर कमी झाला तेव्हा समोर मृतदेह दिसला. इतकी वर्ष ओळख असल्यामुळे क्षणात समजलं की हा दादांचा आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार अजित पवारांच्या कुर्त्याच्या उजव्या बाजूला असलेल्या विशिष्ट कापडाच्या डिझाईनवरून ओळख पटली. डाव्या हातावर दिसणारा घड्याळासारखा भाग तो कुर्त्याचाच होता. आणि सर्वात महत्त्वाचं, मृतदेह कुटुंबियांना सुपूर्द करण्याआधी DNA taste करण्यात आली होती. त्या टेस्टनंतरच अधिकृतपणे मृतदेह अजित पवारांचा असल्याची खात्री झाली. मग प्रश्न असा की इतकं सगळं स्पष्ट असूनही शंका का टिकून आहेत?
कदाचित हा अपघात टळला असता. आता हा घात आहे की अपघात आहे? विमान जे आलं, जे होतं, त्या कंपनीवर एक वर्षापासून बंदी होती. मी काल शंका मीडियाच्या समोर व्यक्त केली होती की त्या दिवशी दादांची ओळख त्यांच्या हातातील घड्याळावरून पटली असं सांगितलं गेलं. मात्र आज तोही मुद्दा खोडला गेलेला आहे की घड्याळावरून ओळख पटली नाही, तर त्यांच्या अंगात असलेल्या पांढऱ्या कपड्यावरून ती ओळख पटली असं पण सांगितलं गेलं. आणि दादांच्या या मृत्यूचं गूढ महाराष्ट्रासमोर आजचा सहावा दिवस आहे, ते अजूनही कायम आहे. मला शंका होती म्हणून तो मुद्दा मी महाराष्ट्राच्या समोर पटलावर ठेवला. तात्काळ सीबीआय चौकशी झाली पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. माजी न्यायमूर्ती एखादा चांगला, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय चौकशी गठीत झाली पाहिजे. त्याकरता केंद्रीय विमान मंत्र्यांची, केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजींची अपॉइंटमेंट घेण्याचं मी ठरवलेलं आहे.
तत्पूर्वी एक दिवसाचं विशेष अधिवेशन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलवावं असं सुद्धा पत्राद्वारे मी 2-3 दिवसात मुंबईला गेलो तर त्यांना भेटून विनंती करणार आहे. आता जर दादांचा घातपात झाला असेल तर याची बदला घेण्याची जबाबदारी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांची आहे. बदला घेणं म्हणजे आपल्याला काही ढाल तलवारी काढून संताजी धनाजी जसे पेटून उठले होते औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापायला, तसं करायचं नाहीये. आपल्याला आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हे विचारायचं आहे की जे दादा गाडीत बसण्यापूर्वी सीट बेल्ट लावल्याशिवाय बसत नव्हते त्या दादांचा अशा पद्धतीनं दुर्दैवी मृत्यू होणं, विमानामध्ये 6 असल्याचं UGCA सांगते, 5 डेड बॉड्या भेटणं, हे जे शंकेचं काहूर केवळ अमोल मिटकरीच्या मनात नाही आहे, हे शंकेचं काहूर महाराष्ट्राच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे. तो कुठल्याही धर्माचा आणि कुठल्याही पक्षाचा असो, ह्याची उत्तरं काळाच्या पडद्याआड जाता कामा नये. कारण ताशकंद कराराच्या वेळेस लालबहादूर शास्त्रीच्या विमानाची दुर्घटना झाली, ते गूढ अजूनही देशाच्या समोर आलं नाही. अजितदादांचं प्लेन क्रॅश झाल्याच्या ठिकाणी आम्ही गेलो संध्याकाळी 5 वाजता अंत्यविधी आटोपल्यानंतर, तो दिवस एकादशीचा होता मला आठवतं. तिथली माहिती घेतली, तिथला सरपंचांनी असं स्टेटमेंट दिलं होतं की कोणीतरी विमानातून उडी मारण्याची धडपड करत होतं, आम्ही त्याला वाचवायला गेलो तो अचानक स्फोट झाले आणि मग नंतर कळलं 5 मृतदेह त्या ठिकाणी सापडले. UGCA म्हणते की विमानात 6 लोक गेली, सापडतात प्रत्यक्षात 5. अवतीभोवती जी कागदपत्र आहेत ती कुठे जळलेली नसतात. जो पायलट पूर्वीचा असतो सिंग नावाचा माल, बरोबर, पूर्वीचा सिंगच आहे, त्याच्यानंतर कपूर नावाचा पायलट तिथे येते, क्रू पायलट म्हणून ती माळी नावाची मुलगी त्या ठिकाणी असते आणि दादांसोबत विदीप जाधव त्यांचे सुरक्षा रक्षक ते सुद्धा त्या दिवशी याच्याकरता गेले होते कारण त्यांचं मूळ गाव बारामतीपासून जवळ असल्यामुळे प्रवासाचा वेळ वाचावा म्हणून.